मुंबईच्या लोकलमध्ये स्टंटबाजी करणाऱ्यांमुळे अनेकदा प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतो. एबीपी माझाचे कॅमेरामन विनय राजभर यांनाही अशाच एका स्टंटबाजाचा सामना करावा लागला. ठाणे ते मुलुंडच्या दरम्यान नव्यानं बनवण्यात येणाऱ्या रेल्वे स्टेशनबाबत वृत्तांकन करत असताना शेजारून जाणाऱ्या ट्रेनमधून एक पिशवी त्यांच्यावरती मारण्यात आली. ही पिशवी लागून माझाचे कॅमेरामन विनय राजभर यांच्या डोळ्याला दुखापत झालेली आहे. त्यांच्यावर दवाखान्यामध्ये उपचार करण्यात आलेले आहेत. पुन्हा एकदा आपण ही दृश्य पाहतोय. आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर वार्तांकन करत होते आणि विनय राजभर हे त्यांचे कॅमेरामन होते. त्यावेळी ट्रेनमधून ही पिशवी उडवण्यात आली जी विनय राजभर यांच्या डोळ्याला लागली आणि त्यांच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली आहे.
मुंबईमध्ये मध्य रेल्वेवर आता सत्याहत्तरवं नवीन स्टेशन येणार आहे.